गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा भक्तिपूर्ण जयघोषात आणि पायी हळूहळू चाला, मुखाने गजानना बोला या भावपूर्ण ओव्या गात पेण शहरात गौरी गणपतीचे विसर्जन उत्साहात पार पडले. ढोलताशांचा गजर, ताल मृदुंगाच्या निनादात आणि स्पीकरवर भक्तिगीतांच्या साथीत बाप्पाला निरोप देण्यात आला. काही ठिकाणी पारंपरिक वाद्यांच्या गजरात तर काही ठिकाणी नृत्य आणि गाण्यांच्या जल्लोषात विसर्जन सोहळा पार पडला. गौरी गणपतीच्या आगमनाने शहरात आनंदमय वातावरण निर्माण झाले होते. रामवाडी, वाशीनाका, उंबर्डे, धोणपाडा आणि पिंपळपाडा या भागातील मूर्तींचे विसर्जन उंबर्डे येथील तलावात करण्यात आले, तर पेण शहरातील विसर्जन भुंडापूल येथील घाटावर शांततेत पार पडले. या विसर्जन सोहळ्याच्या वेळी डीवायएसपी नालकुल आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, माऊली हॉस्पिटल, नंदीमाळ नाका ते विसर्जन घाटापर्यंत एकेरी वाहतुकीचे मार्ग निश्चित करून वाहतूक नियंत्रणासाठी सूचना फलक लावण्यात आले होते. विसर्जन सोहळा सुरळीत पार पडावा यासाठी शांतता कमिटीचे सदस्यही ठिकठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या सहकार्यामुळे विसर्जन शांततेत आणि भक्तिभावात पार पडले.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.